सुख म्हणजे नेमकं काय? ऐका. म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला, असा प्रश्न विचारित होतो जाता येता प्रत्येकाला. म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला, असा प्रश्न विचारित होतो जाता येता प्रत्येकाला. पहिला भेटला दारुड्या. पहिला भेटला दारुड्या, म्हणाला पावशेर घशात होत सगळं मिळेल तुला. काय म्हणाला? पावशेर घशात होत सगळं मिळेल तुला. मग भेटला दुकानदार व्यापारी. मग भेटला दुकानदार व्यापारी, त्यालाही विचारलं तेच. तर म्हणाला माझा नफा झालाय कमी, मला एकच पडलाय पेच. म्हटलं मुद्दल आहे ना तसंच, फक्त नफा झालाय कमी. म्हणाला त्यालाच नुकसान म्हणतो आम्ही, तुझी अक्कल झाली कमी. मग भेटला आत्महत्या करायला निघालेला शेतकरी. मग भेटला आत्महत्या करायला निघालेला शेतकरी, त्याला विचारलं म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला? तर शेतकरी म्हणाला पाऊस देतो आणि माऊस नेतो. म्हटलं म्हणजे काय? म्हणाला पिकवलेल्याला मिळत नाही भाव आणि पोट भरण्याचे वाढले आहेत भाव. पिकवलेलं जातं सडून, नाही तर माऊस नेतो कुरतडून. म्हटलं माऊस म्हणजे उंदीर, तुला काय रे ठाऊक? म्हणे माझ्या नातवाला इंग्लिश शिकवतायत पहिलीपासून घाऊक. मग गेलो देवळात, देवांना प्रश्न केला, म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला? तर उत्तरं आली तेहतीस कोटी. पुन्हा झाली माझीच खोटी. गणपती म्हणाला सुख म्हणजे ज्ञान, सरस्वती म्हणाली सुख म्हणजे विद्या, लक्ष्मी म्हणाली सुख म्हणजे पैसा, हनुमान म्हणाला सुख म्हणजे राम, विठ्ठल माऊली म्हणाले सुख म्हणजे नाम, दत्त म्हणाले सुख म्हणजे गुरु. तो मला सुचे ना, मी काय करू? म्हणून देवळाबाहेर पडलो. दारात होता भिकारी. त्या भिकाऱ्यानं भीक मागितली. म्हटलं धडधाकट दिसतोयस, काहीतरी शिक, काहीतरी विक. तर भिकारी हसला, म्हणाला मी मागितली भीक आणि तुम्ही दिलात प्रश्न. मी मागितला अर्जुन <laughs> आणि तुम्ही दिलात कृष्ण. असं म्हणून भिकारी हसला. माझा जीव तिथंच फसला. एवढ्या जणांशी मी बोललो, कोणी हसलं नव्हतं, हा कसा काय हसला? याला सुख मिळालं की काय? म्हणून भिकाऱ्याला विचारलं, म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला? म्हणाला आमच्यासारखं करा. मी म्हटलं काय करा? म्हणाला डबा सरळ धरून भीक मागितली बघून, डबा सरळ धरून भीक मागितली बघून, नाही मिळाली तर डबा करतो उलटा आणि वाजवत बसतो एकटा. त्याचा आवाज ऐकून कोणीतरी नाणं फेकतो, मग डबा सरळ करतो आणि पुन्हा एकदा आवाज ऐकतो. त्या नाण्यात मला मिळतो चहापाव, त्या नाण्यात मला मिळतो चहापाव. आणि नाणं फेकणारा देवळात जाऊन म्हणतो देवा तू मला पाव. त्याच्या आधी पाव मला मिळतो. भिकारी बोलला त्याच्या आधी पाव मला मिळतो. असं म्हणून भिकारी परत हसला. माझा जीव परत फसला. म्हटलं माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला? म्हणाला दिलं, तुम्हाला कळलं नाही, दिलं उत्तर, आमच्यासारखं करा. डबा सरळ धरून भीक मागितली बघून, नाही मिळाली तर डबा करतो उलटा आणि वाजवत बसतो एकटा. तुमचा प्रश्न उलटा करा म्हणजे होईल त्याचं उत्तर. काय म्हणाल भिकारी? तुमचा प्रश्न उलटा करा म्हणजे होईल त्याचं उत्तर, त्याची दुर्गंधी जाईल आणि होईल त्याचं अत्तर. मी प्रश्न उलटा केला, मी प्रश्न उलटा केला. मूळ प्रश्न असा होता, म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला. काय प्रश्न होता? म्हणतात सुख त्याला ते मिळेल काय मला. आणि मग प्रश्न उलटा केल्यानंतर काय उत्तर मिळालं? मला काय मिळेल ते त्याला सुख म्हणतात, मला काय मिळेल ते त्याला सुख म्हणतात. बरोबर आहे? म्हणजे मला मला हवं आहे ते मिळवणं म्हणजे सुख नाही, माझ्याकडे जे आहे त्याची जाणीव म्हणजे सुख.